अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथे उभारण्यात येत असलेला सौर ऊर्जा प्रकल्पाचा वाद आता विकोपाला गेलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथे उभारण्यात येत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी संबंधित कंपनीकडून प्रकल्प उभारणीकरिता अधिग्रहण केलेल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली असून या वृक्षतोडीविरोधात कविता गावंडे यांनी वनविभागाकडे केलेल्या तक्रारीनंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारदार तसेच संबंधित कंपनीचे प्रतिनिधी आणि दोन पंचासह या सोलर प्रोजेक्ट जागेची पाहणी करत पंचनामा केलाय. मांडवे गावात एका कंपनीच्या माध्यमातून सौर ऊर्जा सोलर प्रोजेक्ट उभारलं जात आहे. या प्रोजेक्टसाठी गावातील 5-6 शेतकऱ्यांची सुमारे 45 एकर जमीन कंपनीनं सोलर प्रोजेक्टसाठी घेतली आहे. जमिनीतील अनेक लहान मोठी वृक्ष या वनविभागाची परवानगी न घेताच तोडण्यात आल्याची तक्रार गावंडे यांनी वनविभागाकडे केली आहे. तर कंपनीद्वारे टाकण्यात आलेली विजेची एक्सप्रेस लाईन देखील मांडवे तिसगाव रस्त्याला चिटकून खांब उभे करून केले जात असल्याची तक्रार गावंडे यांनी केली. त्यामुळे या सर्व प्रकल्पाविरोधातील वाद आता आणखीनच वाढत चालल्याचं दिसून येते. गावचे सरपंच राजेंद्र लवांडे, तक्रारदार कविता गावंडे, रामदास जाधव यांच्यासह वनपाल अशोक शर्माळे, वनरक्षक मनीषा शिरसाट, कंपनी प्रतिनिधी उपस्थित होते. एकंदरीत मांडवे येथील एका महिलेनं केलेल्या तक्रारीनंतर सौर ऊर्जा प्रकल्प चांगलाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या सर्व प्रकाराबाबत कंपनीच्या उपस्थित अधिकाऱ्यांचीही भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय.
ग्रामपंचायत मांडवे आज फॉरेस्ट विभागाने सोलर प्रकल्पावर येऊन प्रत्यक्ष पाहणी केली, परंतु त्या पाहणीत फॉरेस्ट विभागाचं म्हणणं असं आहे का आज जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आम्ही म्हणजे पाहणी करणार आहोत किंवा स्थळ निरीक्षण करणार आहोत. पण ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे, आजूबाजूला जेवढे झाडं आहेत त्या झाडाप्रमाणे तुम्ही पंचनामा करावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. परंतु फॉरेस्ट विभागाचे लोक म्हणतात आम्ही पूर्वी 4 महिन्यापूर्वी इथं झाडं होते का नाही याची शहानिशा केल्यानंतर आम्ही ती गोष्ट करू, पण आज वस्तुस्थिती पाहता इथं एकही झाडं आढळून येत नाही. परंतु तरी त्यांनी काही खोडांचे अवशेष पाहिले असता त्यांच्या असे निदर्शनात आले का बुवा इथं झाडे होते, परंतु त्यांनी काही म्हणजे पुरावा नसल्यामुळं नष्ट केल्यामुळं काही झाडाचे अवशेष त्यांनी समक्ष पाहिलेत की इथं जाळून टाकलेले आहेत. आणि प्रथमतः सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हा सोलर प्रकल्प सुरू झाल्यानंतर 2.5 महिन्यांनी ते 3 महिन्यांनी गावकऱ्यांना कळालं की इथं हा प्रोजेक्ट होऊन राहिला आहे. यांनी ग्रामपंचायतला कुठलीही माहिती दिली नाही आणि त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी ग्रामपंचायतला अनेक बारा विचारण्याचा प्रयत्न केला का बाबा सरपंच हे नेमकं काय प्रकल्प आहे, पण त्याविषयी आम्हाला माहिती नसल्यामुळे त्या विषयावर आम्ही बोलू शकलो नाही. पण ज्यावेळेस गावातल्या काही म्हणजे व्यक्तीवर खोटे गुन्हे ह्या कंपनीच्या माध्यमातून काही लोकांनी करून घेतले गावातल्या, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं का हा इथं सोलर प्रकल्प होऊन राहिला. त्यानंतर आम्ही यांच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला, परंतु यांनी टाळाटाळ करून म्हणजे आम्हाला काही सांगता येणार नाही, आमचे अधिकारी इथं नाही, ते आल्यानंतर तुम्हाला सगळं सांगू असा वेळ घालून आतापर्यंत जवळजवळ 4 महिने झाले. आणि 4 महिन्यानंतर सविता आप्पासाहेब गावडे यांनी ज्यावेळेस फॉरेस्ट विभागाकडे वर तक्रार केली त्यावेळेस फॉरेस्ट विभागाचे अधिकारी आज स्थळ निरीक्षण करण्यासाठी आले, परंतु एकही झाड आज रोजी इथं आढळून येत नाही. त्याचं कारण असं झालं की 4 महिने पूर्वी ह्या लोकांनी ते झाडं पूर्णतः ह्या कंपनीनं नष्ट केले. आणि त्यांना आमचं एवढंच म्हणणं होतं फॉरेस्ट विभागाला का ग्रामस्थ जे सांगतात आजूबाजूला पूर्ण तुम्ही झाडं पहा, ह्या झाडावरून तुम्हाला एवढं तरी किमान अंदाज येईल का ह्या परिसरात झाडं असतील का नाही. पण फॉरेस्ट विभागाचे अधिकारी सांगतात तसं काही होणार नाही, आम्ही आमच्या नियमानुसार तक्रारीनुसार आजची परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ आणि तुम्ही काही सांगितलं तर आम्ही ते मान्य करणार नाही, असं त्या मडके साहेबांचं स्पष्ट मत आलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला जिकडं तक्रार करायची तिकडं तक्रार करा, पण आजची परिस्थितीनुसार इथं एकही झाड आम्हाला आढळून आलं नाही, अशा पद्धतीनं आम्ही ते सगळं पंचनामा करू असं त्यांनी आज स्पष्ट सांगितलं आहे आम्हाला. तर आम्ही त्यांच्या आरोप साहेबाशी म्हणजे प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं असं आलं का बाजूच्या शेतकऱ्याला आम्ही नोटीस काढू, त्यांना सगळ्याला बोलून घेऊ आणि त्यांचा एक स्वतंत्र पंचनामा करू, इथं झाडं होते किंवा नव्हते, अशा पद्धतीनं आज स्थळ निरीक्षण करण्यात आलेलं आहे. त्या ग्रामपंचायतची पाण्याची टाकी येणे आम्हाला कुठलाही पत्रव्यवहार केलेला नाही किंवा इथं आमच्या नाला बिल्डिंग होत्या येणे पूर्ण त्या म्हणजे उद्ध्वस्त केल्या, त्याच्यामुळं बाजूच्या संपूर्ण शेतकऱ्याचं एवढं अतोनात नुकसान झालं आहे. आणि इथून आमचा चिचोंडी ते तिसगाव जाणारा रस्ता पूर्ण यांच्या अवजड वाहनामुळं पूर्ण फुटून गेला आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं का कपाशीचं काहीच राहिलं नाही. आणि या इथून जी मधून एक पाऊलवाट होती म्हणजे थोडा रस्ता होता एक 10 फुटाचा, तो यांनी कंपनीनं त्यांच्या ताब्यात घेतला, कारण ते संबंधित शेतकऱ्याच्या याच्यातून होता, ताब्यात घेतला. त्याच्यामुळं आमच्या इथले जवळजवळ 250 ते 300 लोकांचं जीवन पूर्ण म्हणजे रस्त्याअभावी एकदम असं हे झालं आहे. तरी ह्या सगळ्या गोष्टीचे आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आणि नेमकं ही कंपनीला अनेक वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, ते फक्त एकच सांगत आहेत मुख्यमंत्री साहेबाची कंपनी आहे आणि कोणी जरी याच्यात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला सगळ्याला जेलमध्ये घालू असे यांच्या म्हणजे अधिकारी वारंवार ग्रामस्थांना दम देऊन सांगत आहेत. आज रोजी अशी परिस्थिती झाली की यांनी पूर्णतः पोल लाईटचे म्हणजे 11 kV light जाणारी मेन लाईन पूर्ण रस्त्यावर रवली आणि कोणी जर तक्रार केली तर ह्या अधिकारी सांगते तुमचे गुन्हे दाखल करू. अशा पद्धतीनं ह्या कंपनीचा अगदी मनमाने कारभार शासनाच्या आड दडून चालला आहे.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Pathardi, Ahilyanagar.